नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओत सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण माघ महिना सुरू आहे आणि शिव आराधना, shivbhakti केली नाही असा माणूस आढळणार नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन मी शिवलीलामृताच्या कथा आणि अकरावा अध्याय अपलोड केलेला आहे. कथा अपलोड करण्याचं काम अजून सुरूच आहे, तेव्हा या कथा आणि शिवलीलामृताचा अकरावा अध्याय सगळ्यांनी नक्की ऐका, ही सगळ्यांना विनंती. तसंच Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली तुमच्या आवडीची कमेंट करा. नाहीतर तुम्हाला जो फोटो शिवशंकरांचा दिसतो त्याला नमस्कार तरी नक्कीच करा कमेंटमध्ये. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात वेळ लागत नाही, तेव्हा ते करायला विसरू नका. चला तर ऐकूया अध्याय दहाची कथा. त्याआधी अध्याय दहाची फलश्रुती ऐका. विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला अपत्यप्राप्ती होईल. हा अध्याय सायंकाळी दाम्पत्याने सतत बरोबरच वाचावा. याचा एक वर्ष पाठ करावा. आणि ह्या अध्यायाची जी कथा आहे ती त्या अध्यायाचा साधारणतः सारांश असते. तर ऐकूया कथा, अध्याय दहा, sharadechi katha. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, आनर्त देशात देवरथ नावाचा एक वेदज्ञ ब्राह्मण राहत असे. शारदा ही त्याची कन्या. ती सुशील आणि सुंदर होती. ती बारा वर्षांची असताना देवरथाने पद्मनाभ नामक विद्वान ब्राह्मणाशी तिचा विवाह लावून दिला. लग्नानंतर त्याने आपल्या मुलीला आणि जावयाला काही दिवस आपल्यापाशीच ठेवून घेतले. एका सायंकाळी पद्मनाभ स्नानसंध्या करून नदीवरून घरी परतत होता. अंधारामध्ये सर्पदंश होऊन तो जागीच गतप्राण झाला. शारदेच्या दुःखाला पारावार राहिला नाही. लोकांनी तिचे सांत्वन केले. देवरथानेही मोठ्या धैर्याने तिला सावरले व जावयाचे उत्तर कार्य केले. शारदा माहेरीच राहत होती. पतीच्या आठवणी काढून आला दिवस मोठ्या कष्टाने घालवत होती. असे बरेच दिवस गेले. एके दिवशी तिचे माता पिता घरी नसताना नैध्रुव नावाचे एक वृद्ध तपस्वी अचानक तेथे आले. ते अंध होते. शारदेने त्यांना बसण्यासाठी आसन दिले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या नैध्रुवानी तिला तुझे सौभाग्य वाढून तुला विद्वान पुत्र होईल असा आशीर्वाद दिला.
शारदा खेदाने हसली. तिच्या डोळ्यात पाणी आले. तिचा हुंदका ऐकून नैध्रुव म्हणाले, बाळ, रडतेस कशाला? ती म्हणाली, मुनिवर्य, मी विधवा आहे. मी विधवा आहे तर आपला आशीर्वाद खरा कसा होणार? ऋषी म्हणाले, माझ्या वचनांना कधीही कमीपणा येणार नाही. तपश्चर्येचे सामर्थ्य फार मोठे असते. तेवढ्यात शारदेचे माता-पिता आणि बंधू घरी परतले. शारदेने त्यांना जे घडले ते सांगितले. तेव्हा त्यांच्याही मनात शंका आली, पण नैध्रुवांनी त्यांचे समाधान केले. त्या ऋषींनी देवरथाकडेच मुक्काम केला. शारदेला ओम नमः शिवाय या मंत्राचा नित्य जप करायला सांगितला. तिच्याकडून उमामहेश्वराचे व्रत विधिपूर्वक करून घेतले. वर्षभर व्रताचरण घडल्यावर त्याचे उद्यापन केले. त्यावेळी अकराशे दाम्पत्यांची पूजा करून त्यांना भोजन, वस्त्रालंकार आणि दक्षिणा दिली. त्या दिनी मध्यरात्रीस नैध्रुव आणि शारदा उमा महेश्वराचे चिंतन करीत होती. तोच भगवती भवानी तेथे प्रकट झाली. तिच्या कृपेने नैध्रुवांनी नैध्रुवांना दृष्टी आली. तिच्या दर्शनाने त्या दोघांना परमानंद झाला. नैध्रुवांनी तिची भावभक्तीने स्तुती केली आणि हे माते, मी शारदेला दिलेला आशीर्वाद तू खरा कर अशी विनंती केली. देवीने नैध्रुवांना शारदेचे पूर्ववृत्त सांगितले. मुनिवर्य, पूर्वजन्मी ही शारदा एका विप्राची पत्नी होती. तिचे नाव भामिनी. तिने नवऱ्याला आपल्याच अधीन करून ठेवले होते, म्हणून त्याचे पहिल्या बायकोकडे दुर्लक्ष झाले. तिने तिला तू विधवा होशील असा शाप दिला. भामिनीच्या शेजारचा एक मनुष्य तिच्यावर पापदृष्टी ठेवून होता. त्याने तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिने त्याला घालवून दिले. तो तिच्यासाठी झुल झुरत राहिला आणि मेला. तोच पद्मनाभ म्हणून जन्मला. त्याने हिच्याशी लग्न केले. पूर्वजन्मी परस्त्रीवर डोळा ठेवला म्हणून या जन्मी तो सर्पदंशाने मेला. सवतीने भामिनीला दिलेल्या शापामुळे शारदेला या जन्मी वैधव्य आले. हिचा पूर्वजन्मीचा पती आता द्रविड देशात ब्राह्मण म्हणून जन्मला आहे. त्याला आजच भामिनीचे स्मरण आहे. आजही तो तिला स्वप्नात अंगसंग देईल. त्याच्यापासून हिला विद्वान पुत्र होईल. तो शारदानंदन म्हणून विख्यात होईल. बोलणे पूर्ण होताच भवानी अंतर्धान पावली.
देवीच्या आशीर्वादाने शारदेचा द्रविड देशातील पती तिला स्वप्नामध्ये भोगदान देऊ लागला. त्यामुळे ती गर्भवती झाली. लोक तिची निंदा करू लागले. व्यभिचाराचा आरोप करून तिला छळू लागले. तेव्हा आकाशवाणी झाली, शारदा निर्दोष आहे. जे तिची निंदा करतील त्यांची जीभ चिरली जाऊन तीत किडे पडतील. काही दुर्जनांनी ते ऐकले नाही. ते तिला दूषण देऊ लागले. तेव्हा त्यांच्या जिभा चिरल्या जाऊन त्यात किडे पडले. जननिंदा थांबली. लोक तिचा आदर करू लागले. तिला जो पुत्र झाला त्याला सर्वजण शारदानंदन म्हणू लागले. तो विद्वान पंडित झाला. एकदा शिवरात्रीची पर्वणी साधण्यासाठी शारदा आपल्या पुत्रासमवेत गोकर्ण क्षेत्री गेली होती. तेथे द्रविड देशातील तो ब्राह्मणही आला होता. पती पत्नी व पुत्र यांचे मिलन झाले. मग ते कुटुंब एकत्र राहू लागले. कालांतराने पतिनिधनानंतर शारदेने सहगमन केले. ते दोघे शिवलोकी गेले. अशी ह्या दहाव्या अध्यायाची कथा आहे. मंडळी, कशी वाटली कथा? कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलवर अजूनही बरेच व्हिडिओ अपलोड आहेत की जे शिवभक्तीचे आहेत, स्वामी समर्थांच्या भक्तीचे आहेत, दासबोध आहे, भगवद्गीतेचे श्लोक अर्थासहित आहेत, असं बरंच काही या चॅनलवर आहे. तुम्हाला त्याचा सगळ्याचा लाभ घेता येईल. तेव्हा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.